महाराष्ट्र सरकारने घोषित केलेल्या हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला मराठा कुणबी म्हणून आरक्षण दिल्याने महाराष्ट्रातील सर्व बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्याबाबत औंढा नागनाथ तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री यांना दिलेलं निवेदन.
मराठा बांधवांना हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी मराठामधून जे आरक्षण मिळाले आणि आमची जी मागणी आहे बंजारा समाजाची, पूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून याचा पाठपुरावा होत आहे. आमचा अर्धा समाज जे महाराष्ट्र सोडून हैदराबादमध्ये राहते, त्याला एसटीमध्ये आरक्षण आहे. आमची बोलीभाषा सेम एकच आहे, त्यांना जे आरक्षण एसटीमध्ये आहे. आमची मागणी एकच आहे, त्या हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला एसटीमध्ये महाराष्ट्रामध्ये आरक्षण मिळावं.
औंढा नागनाथ तालुक्यामधील समस्त बंजारा समाजाच्या वतीने एसटी प्रवर्गात समाविष्ट करण्याकरिता दिलं निवेदन. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण आंदोलनामुळे हैदराबादनुसार मराठा समाजाला कुणबी मराठा म्हणून आरक्षण दिले आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील सर्व बंजारा समाजाला अनुसूचित जमाती एसटी प्रवर्गात आरक्षण देण्यात यावे. याकरिता बंजारा समाज अनेक वर्षापासून महाराष्ट्रात अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यासाठी संघर्ष करत आहे. आमची संस्कृती, भाषा आणि जीवनशैली ही आदिवासी जमातीशी जुळते. हैदराबादमध्ये बंजारा समाज एसटी प्रवर्गामध्ये आहे, तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, महाराष्ट्राची बोलीभाषा एकच असून महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज विभक्त करून एसटी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याचं मुख्यमंत्री महोदय यांना समस्त बंजारा समाजाच्या वतीने निवेदन देताना सुरेश राठोड, सामाजिक कार्यकर्ता साहेबराव चव्हाण, गोपाल पवार, गजानन पवार, औंढा नागनाथ तालुका भाजपा उपाध्यक्ष संतोष जाधव, बाळू एकनाथ जाधव, शेषराव रामा पवार, शिवाजी पवार, विष्णू जाधव, शंकर जाधव, प्रेमदास राठोड, रमेश पवार, काशीराम जाधव, साहेबराव जाधव, संजय जाधव, संतोष पवार, शेषराव रामा पवार, समस्त बंजारा समाजाच्या वतीने औंढा नागनाथ तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देताना 11 सप्टेंबर 2025 रोजी रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा औंढा तालुका समस्त बंजारा समाजाच्या वतीने दिला आहे. NEWS 9 ONE Marathi साठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
आज रोजी औंढा तालुक्यातील बंजारा समाजाच्या वतीने माननीय तहसीलदार येथे असे निवेदन देण्यात आले आहे की माननीय परमपूज्य रामराव बापूजी यांनी बऱ्याच वर्षापासून ही मागणी केलेली आहे की बंजारा समाजाला एसटीमध्ये घाला म्हणून, परंतु आतापर्यंत शासनाने आमची कोणतीही दखल घेतलेली नाही. आमचा असा विषय आहे की हैदराबाद आंध्र प्रदेशामध्ये आज बी आमचा समाज STमध्ये आहे. त्यांची बोलीभाषा एक आहे, पेरावा एक आहे, आम्ही व्यवहार एक आहे. व तरी पण आमचा असा संभव आहे की हैदराबाद गॅजेटनुसार आम्हाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण द्यावे, आमची शासनाकडे हीच मागणी आहे. नाही दिल्यास आम्ही सदा रस्त्यावर उतरणार. सर्व जिल्ह्याच्या वतीने आम्ही रस्ता रोको करण्याचं ठरवणार आहोत. तरी पुढच्या पुढच्या याच्या दिवसात आम्ही हे रस्ता रोको ठरवणार आहे. तरी आपण शासनाने आमची दखल घ्यावी, नसता आम्हाला आंदोलन करावे लागेल, हीच नाही.